नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या निवड समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते मधुसूदन मिस्त्री हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून त्यांनी आज टिळक भवन दादर येथे राज्यातील वरिष्ठ नेत्यांशी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा केली. आज सकाळी महाराष्ट्र विधानसभेसाठी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने नियुक्त केलेल्या निवड समितीचे अध्यक्ष मधुसूदन मिस्त्री, सदस्य खासदार सप्तगिरी उलाका, डॉक्टर श्रीवेल्ला प्रसाद, मनसूर अली खान हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले आहेत. सकाळी प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष नाना गावंडे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ पक्षाचे नेते आणि CWC सदस्य बाळासाहेब थोरात, प्रदेश कार्याध्यक्ष आणि CWCचे विशेष निमंत्रित सदस्य नसीम खान, विधान परिषदेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार, आदिवासी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजीराव मोघे, माजी मंत्री KC Padvi, doctor Nitin Raut, खासदार प्रतिभाताई धानोरकर, विधानसभेतील काँग्रेस पक्षाचे प्रतोद आमदार सुरेश वरपुडकर, आमदार भाई जगताप, आमदार सुभाष धोटे, माजी मंत्री सुरेश शेट्टी, प्राध्यापक वसंत पुरके, आमदार कैलाश गोरंट्याल, आमदार अभिजित वंजारी, आमदार शिरीष चौधरी, माजी खासदार कुमार केतकर यांच्यासह वरिष्ठ नेत्यांनी मिस्त्री यांची भेट घेतली.